आज आपण ब्लाऊजनुसार कटिंग करणार आहोत. पूर्ण मापे हे ब्लाऊजवरती घेणार आहोत आणि कटोरीचा ब्लाऊज आहे, जशी ब्लाऊजवरती मापे अगदी तशीच घ्यायची आहे. अगोदर ब्लाऊजची उंची आणि रुंदी बघून घेऊयात. अस्तरचा ब्लाऊज आहे, अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊ, नंतर मेन फॅब्रिकवरती. आता रुंदी टाकण्यासाठी आपली जी हुक आहे, हुक किंवा आपला काच असतो तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि तिथून मापून घ्यायचं आहे. आता इथे बघा 9 इंच आलेलं आहे. आता 9 चौक 36, चौथा भाग 36 साईजचा ब्लाऊज आहे, तर 36 साईजनुसार 9 इंच येतं. आता ही झाली आपली रुंदीचं माप झालं. आपण 9 इंचाची घडी टाकणार आहोत आणि त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन टाकणार आहोत. 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन टाकायची आहे. आता दुसरं जे माप आहे आपण उंची बघूयात. आता उंची आपण मागच्या बाजूने घ्यायची आहे. आता शोल्डरवरती टेप ठेवून आपल्याला जी आपली मागची पट्टी आहे तिथपर्यंत उंची मापून घ्यायची आहे. आता इथे 14 इंच उंची आहे, यामध्ये आपण 1 इंच ॲड करायचे, 15 इंच उंची घ्यायची. आता आपली तयार उंची 14 इंच येईल. आपण शिलाई मार्जिन 1 इंच घेऊयात, म्हणजे आपल्याला शिवण्यासाठी वरती अर्धा इंच आणि खालच्या पट्टीसाठी अर्धा इंच असे 1 इंच आपल्याला लागणार आहे. आता त्यानंतर आपण आता ही उंची सुद्धा आपण मापून घ्यायची. ही उंची कुठपर्यंत मापायची, आपली जी कटोरी असते तिथपर्यंत. ही उंची जर कमी पडली तर ब्लाऊज वरती चढतो, म्हणजे आपला जो छातीचा भाग आहे, उभार भाग, त्यावरती आपला ब्लाऊज चढतो. शिवते वेळेस ही उंची सुद्धा मापून घ्यायची आहे. 11.5 इंच तर आपली 12.5 इंच इथपर्यंत आपली उंची पाहिजे. आता यामध्ये आपण काय करू, अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करूयात आणि नंतर आपण केलेली कटिंग मेन फॅब्रिकवरती टाकून घेऊ. आता इथे डायरेक्ट कटिंग करणार आहेत मी, कटोरी सुद्धा डायरेक्ट वाढवणार आहेत. अगोदर कटोरीची कटिंग न करता डायरेक्ट कटोरीची वाढ करून घेणार आहे. 9 इंच मध्ये 1.5 इंच आपल्याला घालायचे आहे, म्हणजे 36 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच टाकायची आहे. 10.5 इंचची आपली घडी यायला पाहिजे. अगोदर आपण मागचा भाग कटिंग करणार आहोत. 10.5 इंचवरती मार्क करून घ्यायचे, बरोबर. 14 इंच तयार उंची होती तर त्यामध्ये 1 इंच टाकलं, 15 इंच उंची घ्यायची. आता इथे गळा शोल्डर जे असतं आपलं, शोल्डर ब्लाऊजवरती मापून घेणार आहे, कारण आपला गळा सुद्धा आपल्याला इतकाच घ्यायचा आहे. हा चौकोनी गळा आहे तर आपल्याला इथं मटका गळा घ्यायचा आहे. बघा आता जो आपला काच, आपली जी काच किंवा हुक असते ती पट्टी जी असते ती आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायची आणि सरळ एक लाईन ओढायची आपल्याला इथून.
आता इथून लाईन ओढल्यानंतर आपला जो शोल्डर आहे किती इंच आहे तो बघायचा व्यवस्थित. आता इथं तयार शोल्डर 5 इंच आहे, तर आपण इथं 6 इंच घेऊयात. 1 इंच आपण वाढवा टाकलेला आहे. आपल्याला दोन्ही बाजूला शिलाई मार्जिन लागेल त्यासाठी. आणि आपली जी मोंड्याची उंची आहे ती मोंड्याची उंची सुद्धा आपण इथं ब्लाऊजवरतीच मापून घेणार आहोत. बघा, आपल्या शोल्डरवरती टेप ठेवायचा आणि इथून आपली बाहीची जी खोली असते बाही खोलीपर्यंत उंची बघून घ्यायची किती आहे ती. आता इथं 5.5 इंच उंची आहे, तर यामध्ये आपण फक्त अर्धा इंच घालूयात, 6 इंच. म्हणजे आपलं शोल्डरची रुंदी आणि मोंड्याची उंची इथं समान आलेली आहे. शोल्डरची रुंदी टाकून घेऊयात. शोल्डरची रुंदी आहे 6 इंच आणि उंची सुद्धा मोंडा उंची 6 इंच आहे. आता इथे आपण जे माप आहे आपलं मेन ते टाकून घेऊ. 9 इंच वरती मार्क केलेला आहे तिथे. त्यानंतर आपण कमरेची रुंदी बघूयात. कमरेची रुंदी तुम्ही पूर्ण ब्लाऊजवर सुद्धा मापून घेऊ शकता. ही जी कंबर असते पूर्ण ब्लाऊजवरती सुद्धा मापून घेऊ शकता अशी, किंवा मग एका बाजूने सुद्धा मापून घेऊ शकता. फक्त समोरच्या व्यक्तीचा ब्लाऊज हा परफेक्ट पाहिजे. 7.5 इंच आपली कंबर आहे, आपण इथं 7.5 इंच वरती मार्क करून घेऊ. आणि आपल्याला 1 ते 0.75 इंच मागच्या टक्ससाठी लागणार आहे. टक्सची रुंदी कमी ठेवायची, नाहीतर इथं सुद्धा फुगा पडू शकतो रुंदी जर वाढवली तर. आता ही सरळ लाईन खाली येऊन घ्यायची बघा, आणि इथून आपली ही रुंदी टाकून घेऊयात. आता या दोन्हींचा आपण हाफ काढून घ्यायचा इथे आणि तोच हाफ आपल्या उंचीला ठेवायचा आहे. आणि इथून दीड इंच जर तुमचा गळा कमी असेल तर 1.5 इंच ठेवायचं आणि गळ्याची खोली जास्त असेल म्हणजे गळा जास्त डीप असेल तुम्ही 1 ते 1.25 इंच घ्यायचं आहे. आता हे झालं आपले. आता इथं गळ्याचं माप टाकून घेऊयात. गळा रुंदी मी नेहमी 2 इंच ठेवते. गळा उंची आपण ब्लाऊजवरती मापून घेऊ. मागची पट्टी घ्यायची आहे ती ठेवायची अशी. अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायची आहे आपली जी शिलाई मार्जिन घेते. वरच्या बाजूने सुद्धा अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचं, कारण आपण उंची ही परफेक्ट घेतलेली आहे त्यामुळे. आता इथे आपल्याला जो मटका गळा आहे तो घ्यायचा आहे. इथून आपण गळ्याची रुंदी तुम्ही तयार गळ्यावरती सुद्धा घेऊ शकता. आता हे चौकोनी गळा आहे त्या रुंदीवरती मापून घेते मी. 5.5 इंच गळा आहे तयार. इथे आपण 2.5 इंच ठेवूया.
इथून 3-3.5 इंच खाली यायचे, शिलाई मार्जिन सोडून द्यायची. इथून 1 इंच आतमध्ये घेऊया. हा मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्या भागाची कटिंग करून घेऊ. आता हाच भाग समोर ठेवून आपण मोंडा आणि कटोरीची कटिंग करणार आहोत. तर त्या अगोदर आपल्याला या दोन्हींचा मध्य भाग घेऊन इथे आपल्याला टक्स मार्क करायचं आहे गळ्याच्या खाली आणि इथून थोडीशी तिरपी लाईन वरची वरती ही तिरपी लाईन थोडी कट करून घेऊयात आणि जे आपण माप टाकलेले आहेत त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आता हाच भाग समोर ठेवायचा आहे. कटोरीपर्यंतची उंची बघून घ्यायची किती आहे ती. इथून तयार उंची बघून घेऊयात. शोल्डरवरती टेप ठेवून तयार उंची बघून घ्यायची आहे. आता इथे बघा तयार उंची 12 इंच आहे, तर यामध्ये आपण 1 इंच शिल्लक घेऊयात 13 इंचवरती. जशी आपण मागच्या भागाची कटिंग केली होती अगदी तशीच मार्क करून घ्यायचं. फक्त आपल्याला कटोरीपर्यंतची उंची घ्यायची आहे. क्रॉस पट्टी आपण वेगळी काढणार आहोत इथे. आता याला उचलून घेऊयात. समोरचा मोंढा 1 इंचवरती टाकायचा आहे. साईड भागाची रुंदी बघूयात किती आहे ती. आपण जी कटोरी जोडतो त्याला आपण जो भाग असतो त्याला साईड भाग म्हणतात, तर त्याची रुंदी बघूयात. 2.25 इंच, अर्धा इंच वाढवायचं आहे. कटोरीसाठी आपल्याला शिलाई मार्जिन लागेल.
आता इथून आपल्याला आपला जो गळा आहे पुढचा, आपण जी कटोरी जोडलेली आहे तिथपर्यंत गळ्याची उंची मापून घ्यायची. 4.5 इंच उंची आहे तर 5.5 इंचवरती मार्क करायचे, 1 इंच वाढवून घ्यायचं. मोंड्याची खोली किती आहे ते बघायचं. मोंढा खोली 2.5 इंच, 3.5 इंच घेऊया, 3.5 ते 3.25 इंच घेऊ शकता इथून. आणि कटोरीचा आकार द्यायचा आहे. आता हा भाग आपण कटिंग करून घेऊयात. आता इथं हे अखंड पट्टी अशीच ठेवायची हिला. आता या ठिकाणी आपण कटोरी वाढवून घेऊयात. आपली गळ्याची रुंदी बघायची आहे, ब्लाऊजवरती किती आहे ती. कटोरीचा गळा, आपला जो कटोरीचा गळा आहे त्याची रुंदी बघायची. इथून 3.5 इंच, इथून 4.5 इंचवरती मार्क करूयात, बसेल त्या ठिकाणी. फक्त आपल्याला कटोरी टाकताना तिरपा भाग असा खेचला गेला पाहिजे अशा ठिकाणी टाकायची. आता इथून आपला जो टक्स पॉइंट आहे तो ब्लाऊजवरती मापून घ्यायचा आहे. कटोरीचा टोक असतो तो किती इंचवरती तो बघायचा. आता इथे तयार 9.5 इंचवरती आहे तर आपण 10.5 इंचवरती घेऊयात, म्हणजे आपले दोन्हीच्या शिलाई मार्जिन आहे ते आपल्याला त्यामध्ये ऍड करायचे आहे. 10.5 इंच आणि तिथून आपल्याला 3.5 इंच खाली यायचं. आता हे झालं. आता आपली प्रथम आपण कटोरीची रुंदी बघूयात. आता आपल्याला ब्लाऊजवरतीच रुंदी घ्यायची आहे, जितकी आहे तितकी. किती इंचची कटोरी, 6 इंचाची कटोरी आहे, तर हा जो टक्स आहे तो इथं 2 इंचचा टक्स आहे आणि आपल्याला इथे अर्धा इंच लागणार आहेत आणि या बाजूने अर्धा इंच लागणार आहे, म्हणजे आपल्याला 3 इंच आपल्याला वाढवा घालायचा आहे. यामध्ये 6 इंचमध्ये 3 इंच ॲड करायचं, 9 इंच आपली रुंदी यायला पाहिजे. इथे बघा 9 इंच आणि 9 इंचचा इथे हाफ घ्यायचा आहे, 4.5 इंच इथे हाफ आला. हे झालं आपले कटोरीचा जो टोक आहे, आपल्याला शिलाई मार्जिन साईज 3.5 इंच घेतलेला आहे. इथून 1 इंच आणि इथून 1 इंच, हा 2 इंचचा टक्स झाला. तिरपा आकार द्यायचा आहे असा. हा जो तिरपा आकार दिला आपण तो आपल्याला समान यायला पाहिजे, 4.5 4.5 इंच असा तिरपा. हे झाल्यानंतर आपल्याला कटोरीची जी उंची आहे ती सुद्धा आपल्याला बघून घ्यायची. 4.5 इंच आपली 5.5 इंच आपली कटोरीची उंची यायला हवी. इथे बघा, नाही ते याची कटिंग करून घेऊयात आता. अशी कटिंग केल्याने कपड्याची बचत होते. 80 सेंटीमीटर जरी अस्तर असला तरी आपल्याला कटिंग करता येते. यामध्ये आपण क्रॉस पट्ट्या काढून घेऊ. आपली जी अखंड पट्टी आहे यामध्ये क्रॉस पट्ट्या काढून घेऊयात. तर क्रॉस पट्टीची उंची आपली जितकी आपण घडी टाकलेली आहे तितकीच घ्यायची. इथे अर्धा इंच वाढवून घेऊ शकता, कटिंग करता येते नंतर. एका बाजूने आपल्याला सरळ ठेवायचा आहे भाग. ब्लाऊजवरती मापून घेऊयात क्रॉस पट्टीची रुंदी किती आहे ती, 3 इंच, 3 2.75 इंच, 2.75, 3-3 इंच आहे दोन्ही बाजूनं, थोडासा फरक आहे. तर एका बाजूने 3.5 इंच आहे आणि एका बाजूने 3 इंच आहे. तर 3.5 इंच त्या बाजूने तिथं 1 इंच वाढवायचं आणि 3 इंचाच्या बाजूने सुद्धा 1 इंच वाढवायचं. थोडासा असा तिरपा आकार घ्यायचा आहे, याची कटिंग करून घेऊयात. आता बाहीची कटिंग करून घेऊ.
आपल्याला दोन्ही बाह्या काढायचे आहे तर डबल घडी टाकावी लागेल, म्हणजे सगळे मिळून आपले असे 4 भाग येईल. बंद भाग आपल्या बाजूने ठेवायचा आहे, जो ओपन भाग आहे तो समोरच्या बाजूने ठेवायचा. तर बाहीची कटिंग आपण मोंड्यावरती करूयात, म्हणजे आपली बाही परफेक्ट बसते. अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आणि बघायचं आपला कपडा बरोबर आहे का तितका, जितका आपल्याला हवा आहे तितका. तर आपला कपडा बरोबर आहे. बाहीची उंची टाकूयात आता. तर या बाहीमध्ये बाही वाढवायची. तर इथं 4.75 इंच तर 5.75 इंच आपण बाहीची उंची घेऊ. टोटल समोरून व्यवस्थित कटिंग करून घेऊया. शिलाई मार्जिन सहित 1 इंच शिलाई मार्जिन वाढवायची. आता जितकी उंची आहे तिथं सरळ लाईन ओढून घ्यायची आणि इथून आपण तिरपा टेप ठेवायचा आहे. आता इथे बघा बाहीची जी मोंढ्याची गोलाई आहे ती मापून घेऊयात. अंगावरती घेत असेल तर पूर्ण भाग मापून घ्यायचा आहे. आता इथं अर्धा भाग मापून घेऊयात आपण. आता 7.5 इंच इथं मोंढ्याची गोलाई म्हणजे ही मेन फिटिंगची गोलाई असते. 7.5 इंच तिरपा टेप पकडायचा आणि इथे एक मार्क करायचं, एक मार्क मागं करायचं, म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन लागेल. आता इथं रुंदी टाकूयात. असा टेप ठेवून जर तुम्ही कटिंग केली तर बरोबर कॅप हाईटचं सुद्धा माप निघून जातं आपलं. तर इथून रुंदीचं माप टाकूया आणि इथून बघायचं आहे आपली जी मेन फिटिंग आहे इथं बरोबर आपली कॅप हाईटची उंची येऊन जाते. आणि अर्धा इंच समोर आणि अर्धा इंच मागे, दोन्ही बाजून अर्धा अर्धा इंच सोडायचे. आता या 2 इंच हाफ घ्यायचा आपल्याला 7.5चा आणि 1 इंच मागे जायचे मागच्या भागाचा आकार देण्यासाठी. आता इथे मी फक्त मागचा आकार देणार आहे, जो समोरचा आकार आहे तो मी बाई जोडल्यानंतर देते. आता इथे बघा आपल्याला थोडासा कपडा लावावा लागणार आहे समोर. आता हे झालं दंडघेरचा भाग झाला हा. इथे आपण थोडासा कपडा लावूया शिल्लकचा. आता हा जो कपडा आहे ही जी आपण कटिंग केली त्यातलाच आपल्याला इथे लावून टाकायचा. उंची बघून घेऊयात अगोदर.
आता आपले सगळे माप झालेले आहेत. मेन फॅब्रिकवरती जे कटिंग करून घेऊया. ज्या पट्ट्या आहेत त्या आपण शिवते वेळेस कटिंग करते मी. अगोदर आपण ही जी पट्टी आहे पूर्ण पट्टी कटिंग करून घेऊया, जी आपल्याला बाहीसाठी लागेल. अर्धा इंच सोडून कटिंग करायची आहे. शिवण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. मागच्या भागाची पहिला गळ्यापासून सुरुवात करूया. आता इथे जे मेन फॅब्रिकचा गळा आहे तो मी इथे कटिंग करणार आहे. तो असाच ठेवायचा, नंतर जेव्हा आपण शिवू त्यावेळेस त्याची कटिंग करायची. समोरचे मोंढे आहे दोन्ही पण ते टाकून घेऊयात. कटोरीचा भाग सुद्धा टाकून घ्यायचा आहे असा. बाहीचे माप टाकून घेऊयात.
सरळ जी बाजू आहे त्यावरती मार्क करून घ्यायचं आहे, बरोबर. म्हणजे शिवते वेळेस आपल्याला उलट सुलट होणार नाही आपलं. आपली क्रॉस पट्ट्यांची कटिंग राहिलेली आहे.